तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे Marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवूया झटपट अशी मिठाईची रेसिपी. तर इथे बघा, मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं जे आहे ना, छान मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. हे साधारणतः मी अर्धा वाटी घेतलेलं आहे आणि यामध्ये मी अर्धा वाटी टाकत आहे मिल्क पावडर आणि मी यामध्ये आता टाकत आहे बघा मिल्क मेड आहे. या मिठाईमध्ये आपण साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही आहोत, तर झटपट गॅस न पेटवता अगदी झटपट आपण ही मिठाई बनवणार आहोत. आता सणावाराचे दिवस येत आहेत, तर सणावाराला अगदी कधी-कधी वेळ नसतो आपल्याकडे, तर झटपट तुम्ही अशी मिठाई बनवू शकता गॅस न पेटवता आणि खायलासुद्धा खूप टेस्टी वाटते. ही ओल्या खोबऱ्याचा किस टाकल्यामुळे या मिठाईला खूपच छान टेस्ट येते. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच आता सणासुदीचे दिवस येत आहेत, तर छान छान अशा रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि स्पेशल गणेश चतुर्थीनिमित्त मोदकाच्या रेसिपीजसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तेव्हा बघत राहा marathi kitchenwithmanisha. तर हे बघा, मी हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस, मिल्क पावडर आणि मिल्क मेड. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत आणि एका भागामध्ये हे बघा, हा माझ्याकडे ऑरेंज कलर आहे. हा ऑरेंज कलर आपल्याला एका भागामध्ये टाकायचा आहे. खूपच थोडा टाकायचा आहे. हे बघा, अगदी थोडासा मी इथे टाकत आहे चिमूटभर. आणि कलर जो आहे छान असा यामध्ये मिक्स करून घ्यायचं हाताने. हे बघा, तर हे बघा, अशा प्रकारे हा चिमूटभर कलर टाकल्यानंतर मी असं छान असं मिक्स करून घेत आहे. आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल, फार छोटासाच व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्यानंतरच कमेंट्स करा प्लीज. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईकसुद्धा करा. तर हे बघा, अशा प्रकारे मी हा कलर जो आहे यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि याला खूप छान असा कलर आलेला आहे, ऑरेंज कलर. हे बघा, छान स्मूथ करून घ्यायचं हे मिश्रण जे आहे हाताने. तर हे बघा, हा कलर जो आहे मी या मिश्रणामध्ये छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि किती छान असा कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि हे जे आपलं व्हाईट मिश्रण आहे याला सुद्धा हाताने मी छान असं स्मूथ करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे.
आता आपल्याला काय करायचं आहे की एका ताटाला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले हे दोन्हीही मिश्रण तयार झालेले आहेत, ऑरेंज आणि व्हाईट. आता मी एका ताटाला थोडं तेल लावून घेत आहे. तेल किंवा तूप काहीही लावू शकता तुम्ही. आता हे जे व्हाईट मिश्रण आहे त्याची आपण बेलण्याने पोळी लाटून घ्यायची आहे. बेलण्याला सुद्धा थोडंसं तुम्ही तूप किंवा तेल लावून घ्या, म्हणजे चिपकणार नाही. आणि हळूवार हाताने आपल्याला याची गोल पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे खूपच साध्या सोप्या पद्धतीने आपण ही मिठाई बनवणार आहोत. अगदी कुणीही बनवू शकेल अशी आणि झटपट तयार करू शकता तुम्ही. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि तुमच्याकडे फार जास्त वेळ नसेल तर तरीसुद्धा तुम्ही ही मिठाई झटपट करू शकता. आता मी व्हाईट हे बघा छान असं लाटून घेतलेलं आहे मिश्रणाची पोळी. आता आपण हे काढून घ्यायचं आहे आणि ऑरेंज कलरची जी मिश्रण आहे त्याचीसुद्धा अशाच प्रकारे आपण पोळी लाटून घेऊया. थोडं तेल किंवा तूप यावरती आपण लावून घेऊया, म्हणजे चिपकणार नाही. हे बघा, आणि याचीसुद्धा हळूवार हाताने बेलण्याने लाटून पोळी लाटून घ्यायची. हे बघा, तर या मिठाईमध्ये जर तुम्हाला थोडेसे ड्रायफ्रूट्सचं पावडरसुद्धा टाकू शकता, जर तुम्हाला इच्छा असेल तर ड्रायफ्रूटचं पावडर, काजू बदामचं पावडरसुद्धा या मिश्रणामध्ये तुम्ही टाकू शकता. तर हे बघा, ऑरेंज आणि व्हाईट कलरची पोळी आपली तयार झालेली आहे. आता आपण कोरपाटावर हे बघा ही पोळी ठेवायची आणि त्यावरती ही ऑरेंज कलरची पोळी छान अशी आपण सेट करून घेऊया. हे बघा, थोडं प्रेस करायचं, हे बघा छान दाबून घ्यायचं थोडंसं हलक्या हाताने. आणि त्यानंतर आता आपण हा हे बघा रोल करायचा आहे हळूवार हाताने साईडने छान असं दाबून घ्यायचं थोडं हाताने. हे बघा, आणि हळूवार हाताने याचा आपण रोल तयार करून घ्यायचा. हे बघा, तर हे बघा हा रोल तयार झालेला आहे. आणि हा रोल तयार हे बघा थोडासा असा फिरवून घ्यायचा हाताने, म्हणजे छान असा हा सेट होईल. आणि हा रोल जो आहे आपल्याला आता फ्रीजमध्ये ठेवायचा आहे कमीत कमी एका तासाकरिता, म्हणजे हा रोल जो आहे छान असा सेट होईल. आणि मग त्यानंतर आपल्याला बर्फी जी आहे, आपली मिठाई जी आहे सहजतेने कट करता येईल. तर मी आता हा रोल जो आहे एका प्लेटमध्ये ठेवत आहे, त्यावरती एक प्लेट ठेवत आहे. हे बघा, आणि हे आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एका तासाकरिता.
तर 1 तास झालेला आहे, बघूया आपला रोल सेट झालेला आहे की नाही छान. तर हे बघा, अगदी छान असा सेट झालेला आहे आपला रोल. हे बघा, आता आपण हा जो रोल आहे हे बघा चाकूने अशा प्रकारे कट करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान आपली इथे मिठाई तयार झालेली आहे. अगदी मार्केटसारखी, मार्केटमध्ये जशी रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये वगैरे जशी मिठाया मिळतात ना, अगदी तशीच झालेली आहे. आणि मार्केटमधली भेसळयुक्त मिठाई खाण्यापेक्षा आणि महागसुद्धा असते, तर अशी भेसळयुक्त महाग मिठाई खाण्यापेक्षा घरच्या घरी छान तुम्ही हायजेनिक आणि स्वस्तामध्ये मस्त अशी मिठाई तयार करू शकता. हे बघा, आणि तुम्ही बघितलंच आहे की किती सोपी रेसिपी आहे, फार जास्त वेळसुद्धा लागला नाही आणि यामध्ये साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे. तर घरच्या घरी तुम्ही अशी छान मिठाई तयार करू शकता आणि घरच्यांना खिलवू शकता. तर कशी वाटते तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. आपण हे सर्व कट करून घेऊया अशा प्रकारे ही मिठाई. तर हे बघा, आपली मिठाई तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये छान असं सर्व करूया. हे बघा, तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही ही रेसिपी बघितली, व्हिडिओ बघितला आणि मला सपोर्ट केला. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केला त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच न्यू हेल्दी टेस्टी रेसिपी बघण्याकरिता. आणि ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्कीच शेअर करा आणि येत्या सणासुदीला, सणावाराला अशी घरच्या घरी तुम्ही मिठाई नक्कीच तयार करून नक्की तयार करा. तुम्ही पण खा आणि तुमच्या घरच्यांना पण खिलवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघायला अजिबात विसरू नका marathikitchenwithmanisha. आणि स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हेल्दी फूड खात राहा आणि जंक फूडपासून दूर राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या.